नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता नवरात्र वगैरे चालू झालेत आणि आमच्या कोकणामध्ये जे गावातले मंदिर वगैरे आहेत ना, तर त्याच्यात आता नऊ दिवस कार्यक्रम असतो चालू. तर आम्ही पण आता एका देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे चोरवण्यामध्ये, रामवर्धनी देवीच्या दर्शनासाठी. तर मी सुशांत आहे, आम्ही दोघंच आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे ते. तुम्हाला मी दाखवतो कसं आहे कसं नाही ते. ब्लॅक कलरमध्ये असं मंदिर आहे ते. तर तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवीन कसं आहे कसं नाही. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनून राहा, मी तुम्हाला कसं जायचं ते पण दाखवतो. तर चला पुढे आपण भेटूया. तर मित्रांनो, आता मी आहे वालुप्यामध्ये. हे बघा पेट्रोल पंपासमोर. आज सुशांत आता आलाय. हा बघा कसा दिसतोय बघा गँगस्टर.
क्या मायला ये, ये तो सब गुंडा लोग रे, भाग रे.
घाबरते बघून आता. तर आम्ही आता चाललोय चोरण्यामध्ये, गाडी एकच घेऊन जायची. तर आता आम्ही इथं थांबलोय कारण का आम्हाला आता एक रील्स करायची आहे. आपले ते सुंदर गाण्यावरती एक रील्स करूया साधीशी. तर तुम्हाला पण रील्स ही बघायची असेल ना, तर माझ्या इंस्टाग्रामवर तुम्ही जाऊ शकता. वैभव निकम सिक्स नाईन असा अकाउंटचं नाव आहे माझ्या. तर तुम्ही तिथेही रील्स बघू शकता. तर चला इथं आता जरा शॉर्ट्स घेऊया रीलचे आणि मग जाऊया आपण इथून पुढे. तुम्हाला दाखवतो कुठून जायचं, कसं रोड आहे ते. तर चला भेटूया मित्रांनो.
तर चला, आमची रील्स वगैरे काही शॉर्ट घेऊन आलेत आणि आता आम्ही चालतोय चोरवण्यामध्ये. मी आणि सुशांत गाडी एकच घेतलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कुठल्या फाट्यातून जायचं ते. आता आपल्याला इथून जायचंय गलबतमधून आतमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला मी कुठं ना माझा म्हणजे माझं म्हणजे माझं प्रॉपर माझं गाव दाखवत आहे, जे की आम्ही तिथले आहोत. आणि आम्ही इकडे केतकी दोघं म्हणजे बाहेर आलो, त्या गावातून आलोय. तुम्हाला माझं गाव पण दाखवतो. तर चला ब्लॉगमध्ये बघूया.
कलबसेतून आतमध्ये आलेलो आहे आम्ही. आणि आमच्यासोबत ही एक गोष्ट होती, इकडे आतमध्ये आलो की हे बघा असं कलबसेचं फाटक पडतं कधी पण. आता कोणती ट्रेन जाते काय माहिती, दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आता एवढा वेट करून आता बघा आले ट्रेन. हे बघा मित्रांनो, मालगाडी आहे बघा. आणि आता मित्रांनो गाड्या सुटतील, आपल्या बैलगाडीच्या गाड्या सुटतील बघा. आता फक्त आता झेंडा पडू दे आणि गाड्या सुटतील त्या बघा. हे बघा मित्रांनो गेले, आता झेंडा बघा, हे बघा झेंडा पडू दे.
उचलू दे काय मला उचलू दे. गाड्या सुटल्या.
एक गाडी पुढे चालली
हा? आपला पहिला प्राधान्य वाटतं.
तेव्हा मग तिकडे पण गर्दी बघा, इकडे पण गर्दी. आता फक्त बघा
तो
झेंडा पडला, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. आणि हा बघा सात क्रमांकावरून धावलेला किती गट. हे बघा मित्रांनो गाड्या बघा,
बाबो गाड्या
हे बघा
आपली गाडी पुढे आहे सात क्रमांक दोन वर.
आमची बकासूर आणि मथुरची गाडी पुढं. हा बघा बकासूर.
आहे बघ, उलटी टाकला गाडी.
हा ते आता कल्पना असं तुम्हाला फाटा वगैरे पडलेला बघायला भेटेल. हा मला असा भेटला तो, पण तिथं खूप वेट करायला लागला, खूप ट्रेन लेट आली आणि ऊन पण एवढा आहे ना. आता दोन तीन दिवस पाऊस होता आणि आज चांगला ऊन कडक पडतोय आणि आमच्या हालत खराब झाली. आम्ही आधी पावसाला शिवाय घालत होतो, आता उन्हाला शिवाय घालतोय. तर चला आपण जाऊया आता पुढे. मुसाड फाटा आला की तुम्हाला लाटून तिथून आत जायचं आहे आपल्याला. तर ना आता आम्ही आलोय मुसाड फाट्यावरून आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचंय.
नाही नाही,
मुसाड फाट्यावरून हे बघा, इथून आपल्याला आतमध्ये जायचंय.
अरे इथे कुठं? पक्का ना कुठं आहे मुसळ फाटा? कुठं वाचला?
तर मित्रांनो आता हा बघा, हा फाटा आहे ना, एक इकडून इकडून दलवडण्यामधून एक येतो आणि एक असा सरळ खालचा निरबाडा एक आहे, तिकडून येतो पाली निरबाडा यासाठी होतो. तर आता आम्ही तिकडून आलो आणि आपल्याला सरळ जायचं आहे, वरती नाही जायचं आहे. दलवडणे वगैरे जातो रस्ता, त्या रोडला नाही जायचं आहे आपल्याला. सरळ आता मुसाटकडे जायचं आहे. तर तुम्हाला मित्रांनो मी मगाशी बोललो ना, माझं एक गाव आहे, एक घर आहे माझं. तर ते मित्रांनो आता मुसाडमध्ये, तर तुम्हाला ते पण दाखवतो. छोटासा घर आहे. तर आता आम्ही इथे राहायला नाही येत आता, म्हणजे पहिले आम्ही तो राहायचो, आता नाही. आता पप्पा तिकडे जॉबला लागल्यापासून आम्ही आता केतकी वगैरे असतो चिपळूणला घेतली. तर चला तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, हे आमची मुसाडची मराठी शाळा आणि इथून आता सरळ जातो, तुम्हाला दाखवतो माझं जुनं घर. मित्रांनो गावातला मुसाड गावातला. आणि इकडे होते काकाचे, तिकडे आत्तीचं वगैरे सगळं आहे. तर आम्ही मुसाड मधले आहोत प्रॉपर, पण आम्ही आता राहायला तिकडे किचकीमध्ये वगैरे. तर चला तुम्हाला पुढे दाखवतो. आता आपण जाणार आहे इथे सरळ जायचं आपल्याला, वाव्यामध्ये जायचं आहे. वाव्यामध्ये जाऊन आपल्याला दुसऱ्या फाट्याला जायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला पुढे. तर ना आता आम्ही त्या चांदेवाडीतून आता क्रॉस झालो आणि आम्ही रस्त्यावरून आता येत होतो, तर आम्हाला एक खजाना भेटला इथं. <laughs> खूप मोठा खजाना पडलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, यात काय आता बघूया आता. तर तुम्हाला दाखवतो काय आहे ह्याच्यात ना, पैसे बिसे पण असू शकतात. <laughs>
खजाना भेटलाय.
हा कोहिनूर हिरा आहे आपल्या कोकणातला. तर आमच्या काय उपयोगाचा नाही, आमच्यातला कोण काय आमच्यातला कोण काय खायत नाही, काय नाही. कोण खायत असेल तर त्यांनी बघा, कोणाची पडले तर ज्यांना पाहिजे असेल तर वैभव निकमला कॉन्टॅक्ट करू शकता. चांदेवाडीतून पुढे आलात की त्या पुढच्या उत तळामध्ये आहे. तर चला कोणाला ह- हवे असेल तर देऊ आम्ही, नाही तर टाकूनच देऊ.
तर आता आम्ही आलोय वाव्यामध्ये. तर इथून अजून आपल्याला अजून एक फाटा आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला वावा दाखवतो. वावा म्हणजे पुरा तो नाका येतो. चला
हो, तुला नाही माहिती?
मित्रांनो हा बघा, आपण आता वाव्यात आलेला आहे. वाव्या नाक्यात आपल्याला इथून आता सरळ जायचं आहे पुढे धामणूरला. धामणूर रोडला जाऊन आपल्याला आता वरती पोसऱ्यामध्ये जायचं आहे, वरच्या साईडला, ते पण तुम्हाला दाखवतो. वाव्यातून आलात की सरळ यायचं आहे आपल्याला.
आलात ना की आपल्याला वरती पोसऱ्याकडे जायचं आहे. इथून आता सरळ जातो तो खाली धामणला आणि इकडे वरती जातो तो पोसऱ्यामध्ये. तर आता आपल्याला पोसऱ्यामध्ये जायचं आहे. तर चला. तर मग आता आम्ही आलोय पोसऱ्यामध्ये. बघा,
आपल्याला जायचं कुठे?
तर पोसऱ्यात आलात ना तर आपल्याला सरळ जायचं आहे आणि पोसऱ्यात आमचं Choravane जवळ आहे, पण काय लांब नाही. तर चला जाऊया पुढे. तर हे बघा मित्रांनो, या सह्याद्रीच्या रांगा आहेत. तर हे इकडं वरती दिसतंय ना, हे नागेश्वरीचं आहे, म्हणजे नागेश्वरीचं मंदिर बोलतात ना ते आहे ते. तर ते बघा, तर वरती वगैरे दिसतंय ना, तर ते नागेश्वरी बोलतात ना ते आहे तिकडं. तिकडं पण जायला रोड आहे. तर चला आपण आता जाऊया आधी चोरवणेमध्ये. तर ना आता आम्ही त्या मंदिराजवळ आलोय, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय कसं नाही ते. चला.
तर हे बघा, हे असं काय मंदिर आहे. आणि बघा मित्रांनो, हे आपली ती राममर्ली देवी. आणि हे असं काहीतरी मंदिर आहे, खूप सुंदर आहे मंदिर. तर चला आधी आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि मग दर्शन घेऊन येऊया बाहेर. तुम्हाला दाखवतो अजून पण. बघा तुम्ही पाठी बघू शकता, माझ्या मंदिर आहे ती खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवतो मी अजून. हे बघा, हे असं काय असं थोडा ब्लॅक कलर आहे मंदिराचा, खूप सुंदर दिसतोय. तर तुम्ही पण इथं दर्शनाला येऊ शकता. असं तुम्ही जर मंदिराच्या मागे आलेत ना की मंदिराच्या मागे पण देवांचे पाषाण आहेत. हे बघा, आता आम्हाला ह्या देवांचे एवढे म्हणजे नाव वगैरे नाही माहिती, आम्ही पण पहिल्यांदाच आलोय. तर असे तुम्ही मागं फिरायला आलात ना मंदिराच्या, तर तिथे पण आहे. हे बघा, तिथे पण तुम्ही दर्शन करून जाऊ शकता. मित्रांनो, इथं पण असे देवांचे पाषाण आहेत जुने जुन्यामधले, पण आता ते बाहेर काय ते आम्हाला माहिती नाही. तर आम्हाला काय एवढं माहिती नाही. तुम्ही आलात इथं तर तुम्हाला पण बघायला भेटेल, नाही तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला मंदिराची बॅक साईड दाखवतो थोडीफार. ही बघा, ही अशी आहे मंदिराची थोडीफार बॅक साईड. तर तुम्ही मंदिराच्या बाहेर आलात ना तर इथं महाप्रसादीची पण सोय आहे. ही बघा, इथे मंदिराच्या बाहेर आलात की तुम्हाला महाप्रसादाची पण सोय भेटेल, तर तेही तुम्ही घेऊ शकता, त्याचा लाभ घेऊ शकता तुम्ही पाहिजे असेल तर. आम्ही आता चाललोय घरी, आम्हाला लेट झालंय. तर चला आम्ही काय इथे आता म्हणजे घेत नाही प्रसाद, काय घेत नाही. तर चला आम्ही आता निघालोय. इकडे आलात आणि तुम्हाला जर जायला लेट झालं असेल तर इथं म्हणजे स्टेसाठी पण तुम्हाला इथे सोय आहे. हे बघा, इथं स्टेसाठी पण आहे, तुम्हाला भोजन पण इथं भेटेल. हे म्हणजे गावाकडूनच असतं, महाप्रसाद असतं ते गावाकडून, तर तेही इथं तुम्हाला म्हणजे सोय आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता एकदा, इथे म्हणजे भेट देऊन बघा, खूप सुंदर मंदिर आहे. तर चला आमचं आता दर्शन वगैरे झालं आहे आणि आता आम्ही निघतोय. तर चला निघूया आता इथून.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय आता धामणंमध्ये आहे आणि धामणंमध्ये येऊन सकाळपासून मस्त चांगला ऊन होता, म्हणजे एवढा कडक ऊन होता ना की आम्हाला पण उन्हात पण कंटाळा आला जायला. आणि आता थोडा म्हणजे किती वेळ झाला, एक तासभर झाला नाही. हे बघा पाऊस बघा, हो का. आणि आता आम्ही इथं जवळजवळ ना एक तास तरी थांबलेला आहे, तरी पाऊस थांबायला काय नाव घेत नाही. आता बघायचं नाही तर भिजायचं आहे. तर अजून थांबूया पाच मिनिटं तरी, पाच मिनिटं बघूया आता काय होतंय. नाही थांबलं तर आता भिजायचं. तर चला, मस्त सकाळी मस्त ऊन होता, आता पण पाऊस यायला लागला. तर चला इथून जाऊया आपण आता घरी आता, कारण का एकदा भिजलो की परत कुठे जायची इच्छा होणार नाही. तर घरी गेल्यानंतर भेटूया तुम्हाला. चला
तर ना आता आलोय मी घरी. पाऊस भेटला होता, आम्ही भिजलोय पण खूप, त्यामुळे मध्ये काही कुठे थांबलो नाही काय नाही. तर अजून म्हणजे नवरात्रीचे ब्लॉग येणार आहेत, तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.